पश्चिम उपनगर येथील जॉना जे बुथलो एज्युकेशन फॉउंडेशन ट्रस्ट अनाथ आश्रम, मालाड पश्चिम मढ येथे अनिल रामनाथ वडके यांच्या हस्ते अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी साई परिवाराचे ट्रस्टी मंगेश अंकुश रासम, जॉना जे बुदलो एज्युकेशन फाउंडेशन ट्रस्ट अनाथ आश्रम मालाड पश्चिम मढ ट्रस्टी दीपाली दीपक चव्हाण, साई परिवाराचे अंकुश मंगेश रासम, प्रतीक चव्हाण, रोहन चव्हाण, डिसोजा मॅडम, घनश्यामदास सराफ कॉलेजमधील कार्तिक खंडेलवाल, क्रिश्मी मुद्रा, आदित्य मिश्री, श्लोक शेट्टी, आंकाशा पुरोहित आणि कॉलेजमधील सर्व सहकारी यावेळी उपस्थित होते. शिवाय आश्रम बाळगोपाळ भगिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सर्वांनी यामध्ये सहभागी होऊन स्वातंत्र्य दिन मोठ्या जल्लोषात व उत्साहात पार पडला. ध्वजारोहण अनिल रामनाथ वडके यांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाल्यावर राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत गाण्यात आले. यावेळी राष्ट्रगीतानंतर विद्यार्थी वर्गाला, सदस्यांना भारताच्या तिरंग्याविषयी आपल्या मनात नेहमी आदर तसेच सैनिक आणि वीरांच्या भावनांचा आदर असायला हवा असे सांगण्यात आले. पंधरा ऑगस्ट हा आपला राष्ट्रीय सण आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या मनात देशाविषयी राष्ट्रभक्तीची भावना असायला हवी. देशासाठी आपण नेहमी जागृत राहिले पाहिजे असे सूचक मार्गदर्शन करण्यात आले. साई परिवाराकडून वर्षभरात विविध कला, क्रीडा, सांस्कृतिक व शैक्षणिक, पर्यावरण आदी उपक्रम राबवले जातात. झेंडावंदनानंतर कॉलेजच्या मुलांनी आश्रमातील मुलांना खाऊ आणि अन्य जीवनावश्यक साहित्याचे वाटप केले. त्यांच्यासोबत विविध खेळ खेळत आनंद साजरा केला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जॉना जे बुथलो एज्युकेशन फाउंडेशन ट्रस्ट आणि अनाथ आश्रम मालाड पश्चिम मढचे पदाधिकारी, सदस्य, सभासद, सर्व विद्यार्थी, साई परिवार ट्रस्टी, कॉलेज पदाधिकारी, विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. समस्त कर्मचारी, मान्यवर, हितचिंतक, देणगीदार यांचे आयोजकांमार्फत आभार व्यक्त करण्यात आले.